नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदमय जावो. तर आज आमच्या माहेरच्या शेतामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कशाला ग? हां हां हां. तरी एवढं उन्हामुळे येत नाहीत ना ग आता चांगली.
हो.
तवा पहिली कसली असायची ग तंबाटी.
फुटवा नाही केलेला आहे.
आता पाऊस पडल्यावर जरा ना फुटवा.
तिकडं
भाऊनी लय दाट लावल्या तर मोठी झाल्या झाडं काय माहित. घरी गेल्या सगळं भोपळा हाय म्हणले कुठं भोपळा इथं.
ते काय पुढं
तिथे तर केवढा डबरा झालाय.
तिला मोठं मोठं चार तिथं एक
हो ह्योच घेऊ ना
आगी
भैया दुसरा.
दुसरा पुढे जायचं आता.
हम्म लांबाडा दोनदा होईल ना भाजी. दोडका गावला लय कवळा आहे तिथं.
काय पडलंय?
संपले. हा काय दोन गावल्यात अजून. हे काय आईच्या बी पिकाय लागलेत की.
लालार गावळ्या काय
हम्म तोडायचंच उरकत नाही ना ग.
आमच्या रानातील उन्हाळी मिरची तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. उन्हाळ्यामध्येही आमच्या घरची अशा प्रकारे हिरवीगार अशी मिरची पिकवतात. तर पहा, तुम्हाला आवडली की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. कशी गच्च अशी झाडे भरलेली आहेत, तोडायलाही उरकत नाहीत एवढी गच्च अशी झाडे भरतात. तर चांगली हवा येणार की ग ह्याच्यातून पण. आमच्या आत्याच्या पोला पॉली हाऊसमधील सिमला मिरची ही पहा कसली भारी आलेली आहे. पहिलाच प्रयत्न आहे, तर सांगा कशी झा आलेली आहे ते. दुपारची पार्टी. <laughs> पिल्या आजीला जीवन दे. वडापाव संपला, दाखवाय नाही राहिलं तुला. पिलू तुला कुठं चाललाय? साक्षी वहिनीच्या कडेला बसलाय. ओय पिल्लू, पिल्लू साक्षी वहिनी. आणि तू कुणाच्या कडेला बसलाय? पिल्ला इकडे बघा.
मम्मी सोड की हात.
नक्की
हात सोड, हात सोड. मारू नको.
आता अयो गँग बसली. चला गँग बसली मामाच्या घरी.
तिकडे तिकडे
अरे मी नाही, मी बसेल. पोरं त्यांना खेळायला लागतं ना खाली.
ते आहे का ते विसरलो मी. ते सगळं आहे.
पहिली खुर्ची लागायची.
सोड बरं, सोड बरं खाली पळतोय का?
मस्त पळतो. आ आता लय दिवस झालं. हम्म कळा केला हात लावलाय शरीर.
टाटा.
बाय बाय मालिदाजी, बाय. चला
माझी ननी हसती.
बाय बाय. बघते का माझं धरली. बसाय जागा आहे का आपल्याला?
मी पुढे.
पिलो.